आज आपण शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3686वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. <clears throat> संत आले वरले दिंडी, हाती खुरक्या काकेत मुंडी, हाती खुरक्या काकेत मुंडी, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड, मुटक्या परीस धांगड गोड. आले वैष्णवाची मांदी, मेले डुकर बांधले खांदे, मेले डुकर बांधले खांदे. एका जनार्दनी अर्थ उलटा, तो जाणे गुरुचा बेटा, तो जाणे गुरुचा बेटा. पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड, मुटक्या परीस धांगड गोड. प्रथम मी संत श्रेष्ठ नाथबाबाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संत आले वरले दिंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी. कारण नाथबाबांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे कूट, गहन असे अभंग, गवळण, भारूड असे लिखाणकाम केलेले आहे. कारण नाथबाबाचे अभंग, गवळण, भारूड मधून कारण त्यांच्या विनोदाची झालर आणि अध्यात्माची उंची एवढी उंच आहे की ती साधकाला त्याच्या जीवनामध्ये कारण पहिल्या सुरू गोडी लावते. कारण का विनोदाची झालर असल्यामुळे किंवा कूट असल्यामुळे आता कूटमध्येही आपल्या जीवनामध्ये ती गोडी लागते आणि ही गोडी एकदा तुमच्या जीवनामध्ये लागली, एकदा ज्ञानाची गोडी लागली की तुम्हाला नक्कीच भगवंताचीही तुमच्या जीवनामध्ये गोडी लागणार आहे. पण ही एकदा गोडी लागणे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये ज्ञानाचीही गोडी लागत नाही तोपर्यंत तुम्ही त्या परमार्थाला लागलात असं होतच नाही. कारण जो साधक आहे त्याच्या जीवनामध्ये तो स्वस्थ बसतच नाही. त्याला ज्ञानाची जर लालसा लागली असेल, त्याला गोडी लागली असेल तर तो स्वस्थ बसत नाही, हा सिद्धांत आहे. मग तो आपला अज्ञान टाकून देऊन तो कोणालाही त्याच्या मनातील प्रश्नाचं उत्तर विचारित असतो. तो लहान आहे, मोठा आहे असं काही त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. जसं श्रीराम प्रभू त्यांच्या जीवनामध्ये सीता रावणानं आईसाहेबाला घेऊन गेल्यानंतर झाडाला विचारू लागते, कारण आईसाहेब भेटत्याल का म्हणून. मग अशी तळमळ, अशी कारण जिज्ञासा ज्या साधकाच्या जीवनामध्ये लागते, म्हणून तो लहान मोठा गरीब असं काहीच नाही, तो कोणालाही त्याच्या जीवनामध्ये विचारित राहतो, तो स्वस्थ बसतच नाही. स्वस्थ बसतो तो साधकच नाही, हा सिद्धांत आहे. कारण सिद्धांत मी का सांगालो, कारण परमार्थाचा हाच पाया आहे. कारण आपल्या जीवनामध्ये आपण केवळ अहंकारामुळे, आपल्या अभिमानामुळे आपण कसं विचारावं, तो लहान आहे, मी महाराज आहे, मी भागवताचार्य आहे, मी फलाना आहे, कसं विचारावं, हा अहंकार तुमच्या जीवनामध्ये तो मला आड येत असतो. कारण मी माझ्या जीवनामध्ये काही मोठा महाराज नाही किंवा कुठला भागवताचार्य नाही. कारण हरिभक्त परायण, कारण भागवताचार्य रोहिदास पाटील जळगाव, कारण ते जळगावमध्ये मेहूर जे मुक्ताबाईचं आहे, त्यांचा शरणम मुक्ताबाई, तो त्यांनीही सर्व कारण महाराज लोकाचा ग्रुप काढलेला आहे, त्याच्यामध्येही मला त्यांनी ग्रुप ॲडमिन केलेला आहे. पण आमची दोघाची फोनवरच आजपर्यंतची ओळख आहे. पण मी त्यांना कारण पारखून, त्यांनी मला पारखून आमच्या जीवनामध्ये दोस्ताना आमच्या जीवनामध्ये झालेला आहे. आणि त्यांनीच मला तुकोबाराय यांचे अभंगवाणी, कारण या ग्रुपमध्ये त्यांनी मला ग्रुप ॲडमिन केलेला आहे. म्हणून त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये भागवताचार्य असून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी मला प्रश्न विचारला होता की कधी मला काय माऊलीच्या एका ज्ञानेश्वरीच्या ओवीवरला अर्थ विचारला होता. नंतर त्यांनी मला एका अभंगावर निरूपण टाका म्हणले, जगद्गुरु तुकोबारायचा संत संगती न करावा वास, एखादे गुणदोषांगा येती, मग तया दोषी नाही परिहार, होय अपहार सुकृताचा. कठीण असणारा अभंग आहे आपल्या जीवनामध्ये. संतांची संगत केल्यावर आपल्या जीवनामध्ये गुणदोष लागतात आणि त्या गुणदोषाला मग या जगामध्ये परिहार म्हणजे उपायच नाही, त्याला काही केलेलं तुमच्या जीवनामध्ये उपाय नाही. असा अर्थ होतो का? असा अर्थ होत नाही. गूढ आहे, गहन आहे, कठीण आहे. म्हणून जसं नाथबाबांनी या अभंगामध्ये जे म्हणले, संत आले संत आले वरले दिंडी, हाती कुरख्या काखेत मुंडी, हा सुद्धा जो अभंग आहे, या अभंगाबद्दल माझे बंधू कारण हरिभक्त परायण बबू माने बरमवाडी यांनी या अभंगावर चिंतन मांडण्याची मला आता मोठे बंधू असल्यामुळं माझ्या जीवनामध्ये मला आदेशच दिलेला आहे. असं आता मोठ्या बंधूचा आदेश आहे, पण मोठ्या बंधूची जिज्ञासा नाही.
कारण जिज्ञासा असल्यावर तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये स्वस्थ बसत नाही. त्याला तळमळ लागली पाहिजे. तळमळ किती लागली पाहिजे? जसा मासा पाण्याच्या बाहेर राहिल्यावर तो जो तडफडतो, कारण तो पाण्याशिवाय जगू शकत नाही. अशी तळमळ परमार्थामध्ये लागते ज्ञानाची. कारण कसं आहे आपल्या जीवनामध्ये हे मन जे आहे ना, मन आणि बुद्धी, कारण ह्याला कठीण कठीण गोष्टी शोधतं, कारण त्याच्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये ते समाधान होतच नाही. कितीही मनाला सांगितलं, बुद्धीला तुमच्या जीवनामध्ये सांगितलं, तुम्हाला सांगा किंवा मला सांगा, भगवंत आपल्याला प्राप्त करायचा आहे का प्राप्त झालेला आहे? खरं सांगायचं म्हणजे आपल्याला भगवंत प्राप्त झालेलाच आहे. आता झालेला आहे मी किती बी वेळेस सांगितलं, तुम्हाला पटत नाही आणि मलाही पटत नाही. कारण का? कारण ती एकदम प्राप्त झालेला आहे, म्हणजे कष्ट करण्याची काही गरजच नाही आपल्या जीवनामध्ये. काही साधना करण्याची काही गरज आहे का? काहीच नाही ना. जो प्राप्त झालेली वस्तू आहे ती डबल प्राप्त करण्याची गरज आहे का? पण मी बोलायला असं नाही, माऊली बोलायलेत. माऊली सांगतात, तैसा हृदयामी रामू हसता सर्व सुखाचा आरामू, भ्रांतीसी कामो विषयावरी. आता प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी आहे, भ्रांती आहे आपल्याला विषया, कारण विषयाच्या मागं लागलेले आपण आपल्या जीवनामध्ये तो भगवंत आपल्या हृदयामध्ये असून आपण कुठं तर मंदिरात, कुठं तर सप्त्यात त्याला हुडकिण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. पण त्या हृदयात कधीतरी भगवंत आहे, तिथं कसं जावं लागतं, कसं जातात, मी माझ्या ऑडिओमध्ये अनेक वेळा सांगितलेलं आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. कसं आहे ते देवाचे द्वारे उभा क्षणभरी, देव कुठं आहे, त्याचं द्वार कसं आहे, कसं जावं लागतं, कसं उभं राहावं लागतं, कसं बोलावं लागतं, याच्याबद्दल मी चिंतन मांडलेलं आहे. म्हणून इथं एकनाथ बाबांनी जी अभंगाची सुरुवात केली, संत आले वरले दिंडी. जसं संत डायरेक्ट संत, संताचं महिमा या अभंगामधून एकनाथ महाराजांनी वर्णन केलेलं आहे. अधिकार संताचा वर्णन केलेला आहे. जसा पंतप्रधान येऊ लागलेत म्हणल्यानंतर 2 महिन्यानं तयारी होते, इथं तर संत आले. संत काय सामान्य नाहीत, कारण जी संत आले वरले दिंडी, वरले म्हणजे उपर, वरले म्हणजे अर्थ होतो उपर, उपर म्हणजे त्याचा अर्थ असा नाही उंच बुलंद तुंग ऊर्ध्व कारण उत्ताल उन्नत कनक पुन्हा गगनपर्शी असा नाही, याचा अर्थ असा नाही. म्हणून म्हणलं की हे व्याकरण अत्यंत कठीण आहे. संतांच्या शब्द वरले उपर, जसं एखादा पेशंट दवाखान्यामध्ये तो डॉक्टर विलाज करायला असतो, 8-10 दिवस तो पेशंट ॲडमिट असतो, काहीच फरक पडत नाही. घरचे म्हणतात, डॉक्टर साहेब काय आमचा काही पेशंट बरा होईल का, घरी येईल का नाही, आम्ही पंढरपूरला जाणार आहोत, आम्ही नवस बोललेला आहे पांडुरंगाला की घेऊन येतो आमच्या बाबाला म्हणून. ते डॉक्टर सांगतात, मी माझे प्रयत्न करू लागलेलो आहो, पण शेवटी माझ्या काही हातात नाही, सर्व उपरवाल्याच्या हातात. आता उपरवाला म्हणजे कोण? जो जगाचा मालक आहे, त्या जगाच्या मालक ज्याच्या अधीन आहे ते संत आहेत. म्हणून संत काही सामान्य नाही, तर संत आले वरले दिंडी. कारण दिंडीचा अर्थ दोन प्रकारे आपल्या जीवनामध्ये होतो. दिंडी म्हणजे आपण आळंदी ते पंढरपूर यात्रा निघते त्यालाही दिंडी म्हणतात. या देहाला आल्यानंतर ही दिंडी आहे. कारण जन्मापासून मर्जीपर्यंत आपल्या जीवनामध्ये कर्म करीत राहतो, ही देहरूपी दिंडी आहे आपल्या जीवनामध्ये. मग देहाची दिंडी मानायची आहे का तुमची पंढरपूरची वारीची दिंडी मानायची आहे? संत आले वरले दिंडी. संत या जगामध्ये जे येतात ते आपल्या कल्याणासाठी येतात. आपल्याला संत कसं होता येवं, आपल्याला भगवंताची प्राप्ती कशी करून घेता यावी, याच्यासाठी संत या जगामध्ये येतात. संत म्हणजे सामान्य नाहीत, कारण काळ आणि विश्व याच्या पलीकडे असलेले आत्मतत्वाला त्या संतांनी प्राप्त करून घेतलेलं असतं. ते पंचतत्वाच्या देहात असून ते देहात त्यांच्या जीवनामध्ये नसतात. त्यांचे इंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, काम यांना त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतलेलं असतं. कशानं? भगवंताच्या नामस्मरणानं. इथं जी महाराजांनी खाल्ल्या वळीला शब्द वापरला, हाती खुरक्या काखेत मुंडी. कारण त्यांच्या जीवनामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार, काम त्यांच्या भगवंताच्या नाम साधनेनं त्यांनी त्यांच्या काखेमध्ये त्याची मुंडी दाबलेली असते. अहंकाराची, मनाची, बुद्धीची, सर्व त्यांच्या अधीन असतं. येणं अधीन असतं, जाणं अधीन असतं. देह ठेवायचा न ठेवायचा. एकनाथ बाबांनी 3 वेळेस देह ठेवायचा सोडला. मुलगी गावातून जाऊ ती, ह्याला आजच जायचा बालका म्हटलं की राहू दे म्हणले, सोडून दे म्हणले, मी नंतर जातो म्हणले. असं म्हणजे ती ताकद आहे त्यांच्या जीवनामध्ये. तसं संत त्यांच्या जीवनामध्ये सामान्य नाहीत. ते दिसतात आपल्यासारखे, आपल्यामध्येच राहतात, आपल्यासारखेच असतात, पण त्यांचा अधिकार ते उपर म्हणजे उपरवाल्याच्या पेक्षा त्यांचा अधिकार श्रेष्ठ आहे. ते आपल्यासारखे दिसत असले तरी काळसुद्धा त्यांच्या अधीन झालेला असतो, त्यांची सत्ता विश्वामध्ये असते असं नाथबाबा अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. नाथबाबा अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड, मुटक्या परीस धांगड गोड. आता पंढरपुरी, पंढरपुरी दोन गोष्टी आहेत. पंढरपूर म्हणजे देह ही पंढरी, कारण आपला हा देह हेच पंढरी आहे, आत्मा हाच पांडुरंग आपल्या जीवनामध्ये आहे. आणि प्रत्येक मनुष्याला या देहामधलाच तो आत्मा रामाची प्राप्ती करून घ्यायची आहे. म्हणून नाथबाबांनी पंढरपुरी पडली होड, कारण मुटक्या परीस धांगड गोड सांगितलं की आपल्या जीवनामध्ये त्या विठ्ठलाची प्राप्ती करायची आहे, त्या भगवंताची प्राप्ती करायची आहे. भगवंत कुठं आहे? आपण मगाच पाहिलं, चित्तामध्ये आहे, आपल्या हृदयामध्ये आहे. मग त्या चित्तामध्ये सदैव आनंद आहे का? चित्तामध्ये आपण आनंदाचा उत्सव आपल्या जीवनामध्ये साजरा करतो का? त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी खरंच प्रामाणिकपणे आपल्या जीवनामध्ये आपण आजपर्यंत काय काय प्रयत्न केलेत हे प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये आपलं आत्मपरीक्षण करावं. दुसऱ्याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज नाही. कारण इथं जी दुसऱ्या ओळीला मुटक्या परीस धांगड गोड, कारण परीस या जगामध्ये आपण नुसता परीस ऐकतो, परीस पाहिलाय का आजपर्यंत कुणीतरी पाहिलाय का? परिसाची कथा जर आपल्या जीवनामध्ये ऐकायची झाली तर परीस नामदेव महाराजाच्या बायकोला, परिसा भागवताच्या बायकोनं परीस दिला होता. ते बी कशा, ती मैत्रीण होत्या, धुणं धुवायला गेल्या. धुणं धुवायला गेलेला असताना नामदेव महाराजाची गरिबी, अत्यंत गरिबी, कारण घरी खायला काही नाही. ती मैत्रिणीनं घरानं पाहून तिची दया आली परिसा भागवताच्या बायकोला, नामदेव महाराजाच्या बायकोची. तिनं म्हणली, एक तुला गोष्ट सांगते, कानात म्हणले, तुला मी श्रीमंत करते. म्हणले कसं? म्हणले पण तू कुणाला सांगू नको म्हणले, पण तुला एक म्हणले माझ्याकडे परीस आहे म्हणले, ते लोखंडाला लावलं की सोनं होतं म्हणले, मग ती ती परीस तू घेऊन जा, सोनं कर म्हणले. आता हिनं आणला परीस, लोखंडाला लावलं की सोनं झालं. आता घरात हाय ना तेवढं सोनं करून घेतलं लोखंडाच्या वस्तूचं आणि ते सोनं बाजारात विकलं. मग काय घरामध्ये सगळं साहित्य आणलं, खायचं आणलं, राहायचं आणलं, घर असं मस्त सजविलेलं आहे, सुगंध अत्तर फित्तर उदबत्त्या वा सुवासिक असं घर प्रसन्न सुंदर स्वयंपाक मिष्टान्नाचं भोजन केलेलं आहे. नामदेव महाराज आले आले आपल्या घराची कळाच बदललेली आहे, काय काय झालं असेल काय नाही. मग आनंदानं नामदेव महाराजाला, नामदेव महाराजाची बायको जेवा वाढीत आहे, मिष्टान्नाचं भोजन आहे. अगं कशामुळं झालं, काय झालं, काय नाही, अगं जेव्हा तुम्ही म्हणली, अगं नाही गं, एवढं कुठून आलं, कोण दिलं, काय नाही, थोडं तरी सांग मला. तुम्ही जेव्हा म्हणले सांगते तुम्हाला, जेवण केल्यावर सांगते म्हणली. माझी मैत्रीण आहे म्हणली परिसा भागवत, त्याची बायको, तिनं मला ते दिलेलं आहे म्हणले, तुम्हाला सांगतो. अगं सांग काय दिलं काय नाही. त्यावेळेस सांगते तुम्ही तुमच्या पोटामध्ये राहत नाही, कोणाला बी सांगत फिरता म्हणली, असं मी आता तुम्हाला म्हणून कुणालाच सांगू नका बघा म्हणले. मग सांग तरी काय दिलं. अहो परीस दिला हो, परीस ते लोखंडाला लावलं की सोनं करतं म्हणले. हे सोनं केलं मी आणि ते सोनं कारण विकलं हे घरामधलं साहित्य आणलं असं आहे का म्हणले, दाखव म्हणले ती परीस कसला आहे. मग ते एकनाथ महाराजाला ती परीस म्हणजे नामदेव महाराजाला, नामदेव महाराजाच्या बायकोनं परीस दाखविला. ते परीस असा घेतला, अगं किती छान आहे परीस म्हणले, हातामध्ये घेतले, बाहेर आले आणि ते भीमा नदीमध्ये ते परीस फेकून दिले. बायको बोंबला लागली, भांडण झाले, गेले विठ्ठलाच्या मंदिरात भजन करीत बसले. दुसऱ्या दिवशी ती बायको परिसा भागवतची मागं आली. आता देते कुठं, होय हो देते ग, देते देते ग असं म्हणायली. 8 दिवस गेले, पुन्हा जी भांडण सुरू झालं, तिनं तिच्या नवऱ्याला सांगितले, नामदेव महाराजाला धरून आणण्यात आलं, ती परीस दे म्हणून. ते कारण आता ते संत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये भांडण दोघीचंच एवढं इकोपाला गेलं, सगळं गाव गोळा झालं. आणि झाल्यानंतर पुन्हा मग ठीक आहे म्हणले, तुला परीस पाहिजे का म्हणले, ठीक आहे देतो म्हणले तुझा परीस. नामदेव महाराज गेले, कारण भीमा नदीमध्ये गेले, मुठभर वाळू उचलले आणि हातामध्ये घेतले आणि म्हणले घे म्हणले हे परीस. आणि मग तो कोणताही खडा तो वाळूचा घेऊन आला, त्या लोखंडाला लावायला, त्याचं सोनंच व्हायले, कोणताही खड्याचं सोनंच व्हायले, कारण मुठभर परीस संताच्या स्पर्शानं ते खडे परीस झाले. त्यावेळेस त्या परिसा भागवतनं ते सगळं टाकून नामदेव महाराजचे जे पाय धरले, अरे ज्याच्या स्पर्शानं, कारण वाळूसुद्धा परीस होते, एवढी ताकद त्या संताच्या अंगामध्ये आहे. म्हणून ते संत सामान्य नाहीत. मुटक्या परीस धांगड गोड. आपण आपल्या जीवनामध्ये ही संताची संगत करायची, संताच्या संगतीमध्ये जायचं, पण संत ओळखीनं संताची संगत आपल्या जीवनामध्ये करणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून संताची संगत करायची असेल तर पंढरपुरी पडली होड, कारण तुमच्या आत असलेला पांडुरंग परमात्मा, त्याची तुम्हाला प्राप्ती करावी लागेल. तुमचा आत्मस्वरूपाची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती करावी लागेल. ह्याच्यासाठी मुटक्या परिस धांगड गोड, निस्त्य तुमच्या जीवनामध्ये गडबड चालणार नाही. आपला जो परमार्थ चाललेला आहे तो निस्ता गडबड आहे, देखावा आहे. कारण भागवताचार्य, रामायणाचार्य, कसल्या पदव्यान आणि मोठा सप्ताह, मोठे महाराज, सगळं हे मोठे निस्त्या धांगड. कसं आहे आपल्या जीवनामध्ये धांगड गोड, म्हणजे धांगड गोडमध्ये काही तुमच्या जीवनामध्ये मिळत नाही. कारण भगवंताची प्राप्ती करायची असेल तर आपल्या जीवनामध्ये तळमळ अत्यंत महत्त्वाची पहिल्या चरणामध्ये महाराजांनी सांगितलेले आहे. दुसऱ्या चरणामध्ये पंढरपूर हा देहरूपीच पंढरी तुमच्या जीवनामध्ये आहे, तो आत्माच तुमच्या जीवनामध्ये तो पांडुरंग परमात्मा आहे, त्यालाच तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करावा लागतो. तो परीस जसा कठीण आहे आपल्या जीवनामध्ये प्राप्त करणं, तसा आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करणंसुद्धा तेवढंच कठीण आहे. तुमच्या जीवनामध्ये सोपं समजिता, पण जोपर्यंत तुमची बुद्धी, तुमचं मन सहज मानित नाही, कितीही पटविण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न केला, तुमच्या आतच पांडुरंग आहे, तुम्हीच पांडुरंग आहात हे मान्य तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी तुम्हाला हे ज्ञानाची जिज्ञासा असलीच पाहिजे, तळमळ असलीच पाहिजे. किती असली पाहिजे तुमच्या जीवनामध्ये? वेड झालं पाहिजे. वेड झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची, त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्तीच होत नाही. हा सिद्धांत आहे. ह्याच्यावर मी एक तुम्हाला दृष्टांत देतो, म्हणजे ते तुमच्या लक्षामध्ये येईल. एका गावामध्ये काय झालं, एक साधू राहत होते. गावाच्या कडेला असं चांगली नदी होती. नदीवर त्यांचं एक मोठं झाड होतं. त्या झाडाखाली एक झोपडी होती. त्या गावामध्ये माधुगिरी मागायची साधू आणि त्या मस्त आपलं ध्यानामध्ये मग्न राहायचे. माधुगिरी मागत असताना त्यांना कधी कधी वाटायचं, हे गाव आपल्याला किती पोचतं, काहीतरी दिलं पाहिजे. म्हणून कोणाला म्हणायचे, ज्यांनी माधुगिरी माग ज्या घरी जातात त्यांना म्हणायचे, तुम्हाला देवाची प्राप्ती करायची आहे का? त्याने म्हणले, आम्हाला काही देव फिव नको महाराज, तुमची घेऊन जा जा म्हणायचे. वाईट वाटायचं त्यांच्या जीवनामध्ये. शेवटी त्यांना वाटायला की आपल्याला बी एक दिवस जायचं आहे, आपल्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, कुणाला तरी ही आपल्याला झालेलं प्राप्तीचं ज्ञान कोणाला तरी दिलं पाहिजे, असं त्यांच्या जीवनामध्ये वाटायला. मग गावामध्ये एकाला असंच एक जणाचं कीर्तन ऐकलं, तळमळ लागली भगवंत प्राप्तीची. तळमळ लागल्यानंतर त्यानं ह्याला त्याला विचारायला, मला कोण भगवंताची प्राप्ती करून देईल? अरे जा की म्हणले, ती झोपडी जी आपल्या नदीच्या कडेला झोपडी महाराज आहे म्हणले, ती एवढी मोठी दाढी, पांढरं पांढरा शुभ्र महाराज म्हणजे कपडे भगवे आणि तिथे ते म्हणले. मग गेला तिथं, महाराज मला भगवंताची प्राप्ती करायची, कोण करून देईल? महाराज स्वतःचाच परिचय सांगू लागले. असा असा आसन घासलेला आहे, असा अशी दाढी आहे, असा असं झाड आहे, असा असा तो बोलत आहे आणि तो तुला तुझ्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून देईल. आता स्वतःचा परिचय ते महाराज करून देऊ लागले. तर ह्यानं ते महाराज जसं बोलायचं ह्याचं मन बाहेरच भटकालेलं आहे. तसं दाढीत स्वतःचंच महाराज स्वरूप सांगायले, स्वतःचंच मांडी सांगायले, स्वतःचं ते झाड सांगायले, नदी सांगायलेत, त्या गावाचा सर्व परिचय महाराज करून देऊ लागलेत. आणि ह्याचं मन बाहेर भटकालेलं आहे, बुद्धी त्याची बाहेर भटकालेली आहे आणि गेला, ऐकायला सुद्धा तयार नाही. आता ही महाराज कुठं सापडते? महाराज समोर महाराजा बसलेला आहे आणि बोंबलत गेला. 33 वर्षे बोंबलत फिरला. तसेच महाराज तसंच गाव कुठं मिळणार आहे? ते 33 वर्षे फिरून फिरून चक्क गावाकडे आला. आल्यानंतर पाहतो तो तेच महाराज आहेत, जसं वर्णन केले तशीच दाढी आहे, तीच झाड आहे. त्याला मग लक्षात आलं. आला की पळतच महाराजाचे पाय धरला. महाराज मला का 33 वर्षे भटकावलं? म्हणला, अरे तू स्थिर, तुझं मन नव्हतं तुझ्या जीवनात मध्ये, तुझ्या बुद्धी स्थिर नव्हतेच. आता माझा विचार कर म्हणले, माझा जायचा टाईम आलेला आहे, मी 33 वर्षे तुझी वाट बघत बसलेलो आहे, आता वेळ घालू नको. तसं तुमच्या जीवनामध्ये परमात्मा आतच आहे. त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये करून घेतली पाहिजे. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन नाथबाबाच्या चरणी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, ज्ञानराज माऊली यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.